आता हे काय असेल? Guess what it is.
हो माय गॉड.
काय असेल? ओळख आणि उघडून दाखव. जमतंय?
नाही.
नाही? हे असं काढायचं, बाजूला ठेवायचं.
ओ, पण हे आहे काय नेमकं?
हळदी कुंकवासाठी आहे हे,
ओ हो,
हळदी कुंकू ठेवण्यासाठी.
किती छान आहे.
म्हणजे पूर्वी आपण म्हणतो उलट आत्तापेक्षा जास्त क्रिएटिव्ह तर पूर्वी होते लोक.
एक्झॅक्टली.
आणि बघ ना त्याचं इंजिनिअरिंग डिझाईन त्याचं बघ काय आहे.
जे आपण बिग बॉस मराठीमध्ये प्रचंड वेळा बघितलं होतं ते म्हणजे मेघा आणि मेघाचं स्वयंपाकघर. सो आत्ता आपण स्वयंपाकघरात आलेलो आहोत आणि त्याच्यातही बऱ्याच कुठल्या गोष्टी खास आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मला सगळ्यात पहिली दिसली ती म्हणजे ही उखळ आणि हा एवढा मोठा रवी.
<laughs> सो
किती वर्ष जुना आहे मेघा?
हे तर पणजीपासूनचं आहे. उखळीच्या याचा भत्त्याचं वजन बघ किती आहे.
नाही. हो.
सो आपण असा एक शॉर्ट पण देऊ शकतो. चला रील छापूया, रील छापूया.
<laughs>
<laughs> हे आहे उखळ आणि हे आमच्या पणजीचंच आहे, इतकं जुनं.
पण अर्थात हा. हा.
आणि ही आहे रवी.
बापरे.
याच्याने वरण म्हणजे भांडं किती मोठं असेल बघ, ते करायचं विचार कर.
एक्झॅक्टली. हा.
सो भांडी आहेत आमच्या पणजीची अजून, पण आता ती मी खास जतन करून ठेवलेली आहेत सगळी.
हम्म.
आणि वापर करायचा झाला तर वापरही करते. म्हणजे मी लिटरली जातं म्हणा किंवा हे पाटा वरवंटा म्हणा किंवा उखळ आणि ही सगळी जुनी भांडी. तू येताना बघितलं ज्याच्यात माझ्या हातात ती काळी मिरी होती, एक मोठी लाकडी परात होती माझ्या हातात ज्यात पीठ मळायचे.
हो. हो.
सो अशा पाच सहा लाकडी पराती आमच्याकडे आहेत मोठ्या मोठ्या सायझेसच्या.
बापरे.
तर त्या लाकडी परातीत आता त्या कुठे बघायलाही मिळणार नाही तशा लाकडी पराती.
राईट.
आणि हे बघा माझ्या सगळ्यात आवडीचा डबा, Which is मसाल्याचा डबा, जो पितळी आहे.
मसाल्याचा डब्बा. हा.
आणि हा मात्र पणजीचा नाही आहे, हा माझ्या खास मैत्रिणीकडनं, म्हणजे शिल्पा नवलकर.
शिल्पा नवलकर. ओ हो हो.
<laughs> सो माझी मैत्रीण आहे शिल्पा नवलकर, जिला आत्ता आपण बाईपण भारी देवामध्ये बघितलं.
<laughs> येस. येस.
तिच्याकडून एका वाढदिवसाला मला हा पितळी, मला पितळी भांड्यांचं प्रचंड वेड आहे.
ओ अच्छा.
आणि माझ्या सगळ्याच मित्रमैत्रिणींना मला वाढदिवसाला दुसरं काही नको, तांब्या पितळीची भांडी द्या.
<laughs>
सोन्याची पण चालतील, नाही असं नाही, पण बजेटमध्ये असेल तर तांब्या पितळ्याची. त्यानंतर हा माझा खड्या मसाल्यांचा डबा.
वाव, सुंदर.
सो हा इथं इथं माझे सगळे खडे मसाले असतात, यामध्ये माझे सगळे पावडर मसाले असतात.
हम्म.
आणि सगळ्यात म्हणजे एक ही ही जी आहे ना, ही ही जी मिठाची बरणी आहे, ही मिठाची बरणी खूप म्हणजे खूप वर्ष म्हणजे खूप वर्ष पण म्हणजे आजीपासूनच्या वेळेसची ही बरणी आहे.
सगळे. हम्म. काय बोलताय?
म्हणजे माझ्या सासूबाईंचं सगळं आयुष्य गेलं ही बरणी, मिठाची बरणी वापरून.
बापरे.
मी पण माझ्याकडे सुंदर सुंदर बरण्या आहेत, पण मी या घरचं मीठ याच बरणीत ठेवलेलं आहे.
वाव. हम्म.
आणि भांडी जर तुला दाखवली, हो सगळी ही ही आजीची जुनी भांडी आहेत ही सगळी.
आणि वरती सगळीकडे तांब्या पितळेची भांडी मला दिसतात.
सगळी भांडी, ताटही हो पितळी आहे आणि अजून आहे माझ्याकडे कपाटात कलेक्शन आहे.
आणि तिथे ताटही सगळी अशी मला पितळेची दिसतात.
हे बघ मोदक पात्र, कोकणात आले आणि मोदक नाही खाल्ले तर काय.
हा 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 हा.
सो हे आ पणजीचं मोदक पात्र आहे, तेव्हापासूनचं ठेवलेलं मोदक पात्र, ती हांडी.
वाव.
सो हे बघ अशा ही पण बरणी आमच्या आजीची बरणी आहे. ही उगाच मी असंच सांभाळून ठेवली आहे समहाऊ.
अरे वा.
ही खूप विंटेज आहे, ही एअरटाईट आहे. आणि बघ स्टोनवेअर, हे बघ हे किती अँटिक जुनं आणि याच्यावरचं नक्षीकाम.
वाव.
हे अतिशय जुनं हे लाकडी कॅन्डल स्टँड आहे.
हा.
हे पण पणजीच्या वेळेसचं कॅन्डल स्टँड आहे, इतकं अँटिक.
ओ.
आता मी तुला एक गंमत दाखवते,
हम्म.
तू गेस करायचं आहेस हे काय आहे,
हे पाहिल्यासारखं वाटतंय पण आठवत नाहीये.
काय असेल हे,
हे असं खोलल्यावर असं काहीतरी आहे.
काय असेल? याचं क्राफ्ट बघ किती छान आहे, कार्विंग हे बघ, कार्विंग बघ किती सुंदर आहे याचं, काय सुंदर आहे.
हो, कोरीव, एकदम कोरीव. हे काय आहे पण हे?
तू डोकं लाव, तुम्हाला ओळखता येतंय का हे काय असेल?
<laughs>
सांगता येऊ शकतं हे काय असेल? हे बघा, हे असं आहे, हे हे असं आहे. आणि हे बरं जाऊ दे, मी तुम्हाला जास्त त्रास नाही देत. हे आहे नट क्रॅकर. याच्यामध्ये असं अक्रोड ठेवायचं आणि हे असं याच्याने असं केलं की ते कटकन प्रेस होतं आणि तुटतं.
हे होत होतं याने आणि मस्त, खूप युनिक कलेक्शन आहे मेघा तुझ्याकडे. आणि तीच या घराची, या विलाची स्पेशालिटी आहे की इथे बऱ्याच जुन्या गोष्टी ज्या कदाचित हरवलेल्या आहेत आता सगळीकडे, पण त्या पुन्हा सापडल्या आहेत आणि पुन्हा नव्याने नवीन पिढीलाही पाहायला मिळतील ही आशा करूया.
त्या पुन्हा सापडतील, पाहायला मिळेल. अशी मजा आहे. आता आईला सांगा तुमच्या, सगळी पितळी भांडी घ्या आईकडनं आणि बघा काय मजा वाटते ती जेव्हा नावं वाचाल ना तुम्ही त्या भांड्यांवरची.
हा.
आणि ते मशीनने टाकलेली नावं नाही आहे, ते असे टाकाने टाक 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 ते असं याच्याने करायचे ना, त्या कुठल्या तरी टूलने, ते तेव्हा तशा याच्याने ती नावं कोरलेली आहेत.
ओ. हम्म हम्म हम्म. हम्म.
So त्याची मजाच वेगळी आहे.
wow. <chuckles>
<laughs>